नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला आज गव्हाच्या भरड्याची लापशी करून दाखवणार आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि एकदम मोकळी सळसळीत होणारी लापशी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. खूप झटपट होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. लापशी बनवण्यासाठी एक वाटी गव्हाचा भरडा घेतला आहे, एक वाटी गूळ घेतला आहे आणि काजू बदामाचे काप घेतले आहे. तुम्ही ते आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 2 वाटी पाणी उकळून घ्यायचं आहे. त्यामध्ये 3 चमचे तूप घालते आहे मी. काजू बदाम घालून लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. काजू बदाम आता लाल झाले आहेत, ते काढून घेऊया. तुपामध्ये गव्हाचा भरडा टाकून भाजून घ्यायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पाणी आता उकळलं आहे. दुसऱ्या गॅसवर पाणी उकळायला ठेवलं होतं, ते उकळलं आहे. तर गॅस बंद करूया. गव्हाचा भरडा आता छान भाजला आहे. त्याच्यात उकळलेलं पाणी टाकूया. कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता 3 शिट्ट्या झाल्या आहेत, गॅस बंद करूया. कुकरची वाफ आता गेली आहे. आता कुकर उघडून बघूया. लापशी आता छान शिजली आहे. आता परत गॅस चालू करून त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मोकळी सळसळीत लापशी तयार होते आणि करायला पण एकदम सोपी आहे, झटपट होते. व्यवस्थित हलवून घ्यायची. गॅस बारीकच ठेवायचा आहे. तर यामध्ये मी विलायची पावडर घालते आहे. तुम्ही जायफळ पण घालू शकता.
तळलेले शेंगदाणे, खोबऱ्याचे काप पण घालू शकता, मी नाही घातले, तुम्ही घालू शकता. 2 मिनिट गूळ विरघळेपर्यंत थोडंसं झाकण ठेवून, कुकरचंच झाकण शिट्टी काढून ठेवायचं आहे. 2 मिनिट गूळ विरघळेपर्यंत शिजू द्यायचं आहे. झाकण काढून मधून मधून हलवून घ्यायचं आहे, ते खालच्या बाजूला लागेल. गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. आता यामध्ये काजू बदामाचे तुकडे टाकूया. आता लापशी तयार आहे. थोडा वेळ 2-4 मिनिटं झाकून ठेवायचे आहे, त्यामुळे छान मुरते. गॅस बंद करून तशीच झाकून ठेवते. मऊ लुसलुशीत आणि मोकळी लापशी आता तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण लापशी करून बघा, एकदम छान परफेक्ट होते. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.